हं? दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये असलेल्या संविधानाचं जे शिल्प होतं ते शिल्प एका जातीवादी आतंकवाद्याने ते तोडलेलं होतं. त्याच्यानंतर नांदेड महाराष्ट्रामध्ये त्याचा भडका उडवला आणि परभणी या ठिकाणी जे आहे ते एक मोठा बंद आणि एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि तो मोर्चा शांततेत झाल्यानंतर त्या मोर्चाच्या नावाखाली काही एलिमेंट्स मोर्चामध्ये घुसून त्यांनी जो हिंसाचार केला तर पोलिसांनी त्यांना तात्काळ घटनास्थळी पकडायला हवं होतं, पण पोलिसांनी बौद्ध वस्त्यामध्ये दोन दिवसानंतर कोम्बिंग ऑपरेशन जे चालवलं आणि त्याच्यामध्ये महिलांना मारहाण केली, अनेक महिलांचे हात तुटलेत, त्यांचे पाय फ्रॅक्चर झालेले आहेत आणि डोक्यालासुद्धा मार लागलेला आहे. तर ह्या सगळ्या घडामोडीमध्ये ज्या अनेक तरुणांना मारहाण झालेली होती त्याच्यामध्ये आंबेडकरी तरुण वडार समाजाचा एल एल बीमध्ये तृतीय वर्षात शिकत असलेला सोमनाथ सुर्यवंशी याचा त्या ठिकाणी जे आहे ते त्याला वीरगती प्राप्त झालेली आहे. आणि ह्या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने पोलिसांचा जो काही पाशवी बळाच्या माध्यमातून आंदोलन रोखण्याचा हा जो काही नवीन मनुवादी प्रकार सुरू झालेला आहे त्याच्या निषेधार्थ उद्या महाराष्ट्र बंदचे हाक आहे. रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही नांदेड बंदचं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांसोबत माझं जे काही आज प्रत्यक्षात पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी बोलणं झालेलं आहे. आम्ही जनतेला शांततेचं आवाहन करत आहोत, जनतेने शांत राहावं आणि पोलिसांनी जास्त ॲग्रेसिव्ह होऊन होऊ नये, कारण पोलीस जर आता ॲग्रेसिव्ह होऊन जर हिंसाचार करत असतील तर आंबेडकरी जनता काय शांत बसणार नाही. त्याच्यामुळं पोलिसांनी शांततेनं घ्यावं, आम्ही शांततेनं घेऊत आणि उद्याचा जो काय नांदेडचा जो काय बंद आहे तो शांततेत होईल या ठिकाणी असं मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. आमच्या काही प्रमुख मागण्या होत्या, त्याच्यामध्ये सोमनाथ सुर्यवंशी याला महाराष्ट्र शासनाकडून जे आहे ते दहा करोडची त्याच्या कुटुंबियाला मदत व्हावी आणि त्याच्या परिवारातल्या दोन सदस्यांना जे आहे ते सरकारी नोकरी देण्यात यावी, ही आमची एक मागणी आहे, पहिली मागणी. आणि दुसरी मागणी आमची मागणी अशी आहे की त्या परभणीचे जे काही सन्माननीय पोलीस अधीक्षक आहेत आणि सन्माननीय पोलीस जिल्हाधिकारी आहे जिल्हाधिकारी आहेत या दोघांची जे आहे ते तात्काळ बदली झाली पाहिजे. आणि ज्या कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली बौद्ध वस्तीमध्ये गस्त घालणारे जे काही ड्युटीवर असणारे पोलीस अधिकारी कर्मचारी होते तर त्यांच्यावर जे आहे ते मर्डरचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर एल सी बीचे जे काही पोलीस निरीक्षक आहेत घोरबांड, नांदेडमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं जातीवादी वर्तन केलेलं आहे तसंच जातीवादी आणि धर्मांध वर्तन त्यांनी जे आहे ते परभणीमध्ये कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली केलेले आहेत. आमच्याकडे अनेक व्हिडिओ आहेत. पोलिसांनी उद्या शांततेमध्ये आम्हाला सहकार्य करावं, आम्ही पोलिसांना सहकार्य करूत असं मी या ठिकाणी जनतेला उद्या शांततेचं आवाहन करत आहे.